जय हिंद मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाही का बघणार आहोत चालू घडामोडी जे की लोकसभेवरती असणार आहे. आता ह्या वर्षी तुम्हाला माहिती आहे की पंचवार्षिक <clears throat> जे काही दर 5 वर्षांनी आपल्या लोकसभेच्या निवडणुका होत असतात. तर ह्या वर्षी 2024ला लोकसभा निवडणूक आहे, बरोबर आहे का नाही? तर यावरती नाही का करंट अफेअर्सचे म्हणजे चालू घडामोडीचे बरेच क्वेश्चन नाही का आपल्याला बघायला भेटतील, जे की आपल्या एक्झामसाठी महत्त्वाचे आहे. तर असे कोणकोणते महत्त्वाचे प्रश्न आहे ते आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करू, ज्याचा की तुम्हाला फायदा होईल. तर चला सुरुवात करतोय मी. लोकसभा निवडणूक, लोकसभा निवडणूक, बरोबर. तर लोकसभा निवडणूक <clears throat> तर बघा ही कितवी लोकसभा असणार आहे किंवा 2024ची लोकसभेचं हे कितवं संस्करण आहे असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर लोकसभा निवडणूक 2024 चे हे 18वे संस्करण असणार आहे, संस्करण किंवा 18वी लोकसभा ही असणार आहे, हे या ठिकाणी तुम्ही ध्यानात ठेवायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे, बरोबर आहे की नाही? तर आता लोकसभा म्हटल्यानंतर बघा लोकसभा, तर लोकसभा हे <clears throat> भारतीय संविधानामध्ये कलम 81 मध्ये लोकसभेचा उल्लेख केलेला आहे, बरोबर आहे की नाही? तर हे कलम पण तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्याचबरोबर नाही का सगळ्यात जास्त लोकसभा सीट कोणत्या राज्यातून निवडले जातात, तर ते आहे उत्तर प्रदेश. कोणतं? उत्तर प्रदेश या राज्यातून नाही का सगळ्यात जास्त लोकसभेचे सीट निवडले जातात, तर ते आहे 80 एवढे, बरोबर. <clears throat> हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवा. तसंच नाही का लोकसभेचे महाराष्ट्रातून 48 एवढे सीट निवडले जातात, बरोबर. तर महाराष्ट्रातून 48, महाराष्ट्र, तर महाराष्ट्रामधून 48 एवढे सीटा निवडले जातात. तर महाराष्ट्र 2 नंबरला आहे आणि 1 नंबरला आहे उत्तर प्रदेश. ह्या गोष्टी पण नाही का लक्षात ठेवा. <clears throat> ठीक आहे. त्याचबरोबर नाही का आता लोकसभा इलेक्शन होतं आहे <clears throat> म्हणजे एवढं पूर्ण भारतामध्ये निवडणुका होणार आहे, म्हणजे त्या काही एका दिवसात होईल का, तर <clears throat> नाही, शक्य नाही, आहे का नाही? तर ह्या निवडणुका किती टप्प्यामध्ये होणार आहे हे पण <clears throat> आपल्याला माहीत पाहिजे. तर भारतामध्ये नाही का भारतात <clears throat> ह्या लोकसभा निवडणुकी नाही का एकूण 7 टप्प्यात होणार आहे. किती टप्प्यात? 7 टप्प्यात. 7 टप्प्यामध्ये इलेक्शन होणार आहे. <clears throat> हा पण पॉईंट या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. या ठिकाणी नाही का <clears throat> आता बघा प्रश्न आपल्याला कसा कसा विचारला जाईल, कारण नाही का जनरली आपल्याला नाही का पोलीस भरतीमध्ये नाही का वन लाईनर टाईपचे क्वेश्चन विचारले जातात. तर बघा <clears throat> असा क्वेश्चन येईल की भारतामध्ये एकूण किती टप्प्यामध्ये नाही का लोकसभा निवडणुका पार पडल्या, तर हे तुम्हाला माहीत पाहिजे की 7 टप्प्यामध्ये <clears throat> हे इलेक्शन पार पडणार आहे, बरोबर आहे का नाही? तर आपण आता बघितलं की भारतात किती टप्प्यात पार पडणार आहेत इलेक्शन, तर 7 टप्प्यामध्ये. तसंच महाराष्ट्रामध्ये आता आपल्या राज्यात महाराष्ट्रात महाराष्ट्रात किती टप्प्यात पार पडणार आहे तर हा पण प्रश्न विचारला जाईल. तर भाऊ <clears throat> महाराष्ट्रामध्ये नाही का एकूण 5 टप्प्यामध्ये, किती 5 टप्प्यात इलेक्शन होणार आहे, ही एक गोष्ट <clears throat> या ठिकाणी लक्षात ठेवा. तर अशा प्रकारचे क्वेश्चन नाही का तुम्हाला एक्झाममध्ये बघायला भेटतील. तर बघा आणखी आता <clears throat> हे इलेक्शन होतंय तर याचं टॅगलाईन काय, म्हणजे घोषवाक्य काय, टॅगलाईन किंवा त्याला घोषवाक्य पण म्हणता, घोषवाक्य. तर घोषवाक्य काय असणार आहे इलेक्शनचं, तर याचं घोषवाक्य आहे चुनाव चुनाव का पर्व देश का गर्व. तर बघा या ठिकाणी नाही का टॅगलाईन किंवा जे घोषवाक्य आहे ते असणार आहे चुनाव का पर्व देश का गर्व. <clears throat> तर असं या ठिकाणी <clears throat> घोषवाक्य असणार आहे या निवडणुकीचं, 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीचं, बरोबर आहे. तर बघा लोकसभा निवडणूक होती तर ही निवडणूक म्हणजे काही एक साधी निवडणूक नाही, जशी की आपली ग्रामपंचायतची निवडणूक असते. तर या ठिकाणी नाही का पंतप्रधान <clears throat> जे काय आहे भारताचा पंतप्रधान निवडला जातो, बरोबर आहे का नाही. तर तो डायरेक्ट नाही, तर नाही का <clears throat> या ठिकाणी नाही का खासदार ज्यावेळेस निवडून जातात आणि <clears throat> नंतर पुढे मग ज्याचे सगळ्यात जास्त सीट्स असतील ज्या पक्षाचे, तर त्याचा नाही का एक प्रमुख नेता असतो, त्याला पंतप्रधान म्हणून निवडलं जातं, <clears throat> बरोबर आहे का नाही. तर भाऊ या ठिकाणी नाही का ज्यावेळेस आपण नाही का वोट करायला जाऊ <clears throat> किंवा मतदानाला जाऊ तर आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवणं आहे की कोण आपल्यासाठी नाही का योग्य आहे, ना की नाही <clears throat> फक्त जसं बोल बच्चन ऐकून एखादा नेता आपल्याला मार मोठ्या मोठ्या गप्पा मारतोय, पण जे काही आपल्या बेसिक गरजा आहे, जसं शिक्षण असेल, आरोग्य असेल, पाणी असेल, ह्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी <clears throat> त्या गोष्टींवरती जर लक्ष केंद्रित करत असेल, ह्या अशा गोष्टी जर आपल्यासाठी ज्या हिताच्या आहेत अशा गोष्टी करत असेल तर अशाच व्यक्तीला आपण मत दिलं पाहिजे, ना की फक्त <clears throat> गप्पा मारतोय, मोठ्या मोठ्या गप्पा मारून आपल्याला फक्त भ्रमित करतोय, जुमले करतोय, फक्त आश्वासनं देतोय, अशा अशा गोष्टीमधून नाही. तर आपल्यासाठी नाही का एक <clears throat> योग्य असा व्यक्ती निवडणं हे पब्लिकच्या हातात आहे. आणि जोपर्यंत पब्लिकला ह्या गोष्टी समजत नाही तोपर्यंत कितीही इलेक्शन होऊ द्या, काही होऊ द्या, यामध्ये नाही का पब्लिकचा फायदा नाही. जर शेतीलाच आपल्या शेतीमालाला जर भाव भेटत नाही <clears throat> तर हे इलेक्शन होऊन फायदा काय, बरोबर आहे का नाही. तर अशाच व्यक्तीला निवडून द्या किंवा अशाच व्यक्तीला वोट करायला पाहिजे आपण, जे की नाही का पब्लिकच्या हितामध्ये काहीतरी काम करतो, बरोबर आहे का नाही. <clears throat> तर ठीक आहे, आणखी पुढे बघू. बघा आयोग आहे, तर ह्या निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली हे पण आपल्याला माहीत पाहिजे. तर 25 जानेवारी 1950ला निवडणूक आयोगाची स्थापना झाली, हे पण या ठिकाणी आपल्याला लक्षात पाहिजे. तसंच निवडणूक आयुक्त कोण आहे तर राजीव कुमार, राजीव कुमार हे या ठिकाणी निवडणूक आयुक्त आहे, हे पण नाही का लक्षात असू द्या. त्याचबरोबर नाही का आणखी एक असा क्वेश्चन विचारला जातो, तर 25 जानेवारीला <clears throat> राष्ट्रीय मतदार दिन, राष्ट्रीय मतदार दिन, तर राष्ट्रीय मतदार दिन हा 25 जानेवारीला साजरा केला जातो. का बरं? तर 25 जानेवारी 1950ला निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. तर जो काही तो दिवस आहे 25 जानेवारी, म्हणून राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो, बरोबर आहे का नाही? तसंच एक असं राज्य आहे, <clears throat> बरोबर, एक असं राज्य आहे का ज्या ठिकाणी नाही का दोनदा निवडणूक होणार आहे, तर ते राज्य आहे मणिपूर. कोणतं राज्य आहे? मणिपूर. मणिपूर या राज्यामध्ये नाही का दोनदा निवडणूक होणार आहे, <clears throat> तर हे पण या ठिकाणी लक्षात ठेवा, <clears throat> बरोबर. तसंच बघा पुढे आणखी कोणते असे <clears throat> असा प्रश्न येईल एक की एक किती राज्य असे आहेत की ज्या राज्यामध्ये नाही का लोकसभेच्या निवडणुकीबरोबर लोकसभेच्या निवडणुकीबरोबरच नाही का विधानसभेच्या पण निवडणुका होणार आहेत, असे किती राज्य आहेत लोकसभेच्या निवडणुकीबरोबर विधानसभा च्या पण निवडणुका होणार आहेत. तर असे किती राज्य आहेत? तर असे 4 राज्य आहे, बरोबर, 4 राज्य. असा पण प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, तर हे पण या ठिकाणी लक्षात. तर आंध्र प्रदेश, ओडिसा, अरुणाचल प्रदेश आणि एक सिक्कीम, हे 3 आणि हे 4, सिक्कीम, हे 4 राज्य आहे की ह्या राज्यामध्ये नाही का लोकसभेच्या निवडणुकीबरोबरच विधानसभेच्या पण निवडणुका होणार आहेत. तर अशा नाही का चालू घडामोडीचे <clears throat> जे काही महत्त्वाचे प्रश्न होते, ज्याच्यावरचे प्रश्न आपल्याला येऊ शकतो, तो या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच नाही का current affairs नाही का <clears throat> याच्यावरती नाही का 2-3 क्वेश्चन नाही का आपल्याला पेपरमध्ये बघायला भेटतात, त्यामुळे नाही का याला स्किप नाही करायचं. डेलीचं <clears throat> म्हणजे करंट अफेअर आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो की अरे लक्षात कसं ठेवायचं, तर दररोजचा नाही का आपला जो न्यूजपेपर असेल तो वेळात वेळ काढून नाही का 5-10 मिनटं वाचायचा. <clears throat> तर त्यामध्ये वाचायचं काय, जे काही राजकीय घडामोडी असेल, स्पोर्ट्स संदर्भात घडामोडी असतील, त्याचबरोबर नाही का महाराष्ट्रामध्ये ज्या काही होणाऱ्या घडामोडी असतील <clears throat> तर त्या वाचायच्या, आर्थिक घडामोडी असतील. <clears throat> हे वायफट वाचण्यापेक्षा त्यामध्ये नाही का बरेच पेज असतात की हां आज या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला, तो तिला घेऊन पळाला, त्याचबरोबर याच्या बांधावरून भांडणं आले, ह्या गोष्टी वाचायला आपल्याला इंटरेस्ट वाटतो. पण नाही का भाऊ, त्या आपल्या काही कामाच्या आहे का, परीक्षेमध्ये येणार आहे का? तर नाही. परीक्षेमध्ये काय येणार आहे, तर अशा गोष्टी परीक्षेमध्ये येतात, तर त्या गोष्टींकडे लक्ष ठेवायचं. आणि <clears throat> ज्या ठिकाणी आपण इन्स्टा स्क्रॉल करत बसतो ना, त्याच्याऐवजी जर 5-10 मिनटं नाही का अशा गोष्टी जर केल्या तर त्या आपल्या फायद्यासाठीच आहे, बरोबर आहे का नाही? तसंच त्या पेपरमध्ये आणखी कोणत्या गोष्टी राहतात बा, ज्या की फिल्मी पेज राहतं, तर ते पेज वाचायला आपल्याला एकदम भारी वाटतं, हिरोणांचे फोटो असतात, बरोबर आहे की नाही? तर ते पाहून आपण जास्त त्याच्याकडे इन्फ्लुएन्स होतो. पण त्या गोष्टीच्या ऐवजी <clears throat> ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्या समजून घेणं गरजेचं आहे, त्या गोष्टीवर फोकस करणं गरजेचं आहे, ते आपल्यासाठी फायद्याचं आहे, <clears throat> बरोबर आहे का नाही? तर चला मित्रांनो, भेटूया अशाच आणखी एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत <clears throat> जय हिंद.